माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. आज गुरुवार, विठ्ठल जागर, एकादशी, विठ्ठलाचे गाणे. माहेराच्या वाटेने फूल जाई जुईची, वासराला ओढ जशी गाईची, वासराला ओढ कशी गाईची. आठवण येते मला आईची, आठवण येते मला माहेराची, आठवण येते मला माहेराची. माहेराच्या वाटेने फूल जाई जुईची, वासराला ओढ कशी गाईची. आठवण येते मला आईची, आठवण येते मला माहेराची, आठवण येते मला माहेराची. माहेराच्या वाटेने करवनबाई करवन, माहेराच्या वाटेने करवनबाई करवन, रानमळ्यात घेते आनंद आनंद, रानमळ्यात घेते आनंद आनंद. वाट नाग मोडीची दाट हिरव्या झाडीची, वाट नाग मोडीची दाट हिरव्या झाडीची, सावली गोड किती अमराईची, सावली किती गोड अमराईची. आठवण येते मला आईची, आठवण येते मला माहेराची, आठवण येते मला माहेराची. माहेराच्या वाटेने फूल जाई जुईची, वासराला ओढ जशी गाईची, वासराला ओढ तशी जाईची. आठवण येते मला आईची, आठवण येते मला आईची. माहेराच्या वाटेने फूल जाई जुईची, आठवण येते आईच्या प्रेमाची, आठवण येते मला माहेरच्या प्रेमाची, आठवण येते मला माहेरच्या प्रेमाची. गुरुनाथ दिसतो भाऊ बहीण प्रेमाची, गुरुनाथ सारखा भाऊ बहीण प्रेमाची. आठवण येते मला आईची, आठवण येते मला आईची. माहेराच्या वाटेने फूल जाई जुईची, वासराला ओढ जशी आईची, वासराला ओढ जशी आईची. आठवण येते मला गाईची, आठवण येते मला आईची, आठवण येते मला माहेराची. वा वाण नाही खाण्यात दे देतला दूध दूध लोणी, वाण नाही खाण्याला पिण्याला दूध दही लोणी.
गोडी किती दुधावरच्या साईची, गोडी किती दुधावरच्या साईची, आठवण येते मला आईची, आठवण येते मला आईची. माहेराच्या वाटेने फुल जाई जुईची, आठवण येते मला आईची. वासराला ओढ जशी गाईची, आठवण येते मला आईची, आठवण येते मला माहेराची. गहू जोंधळा पिकतो शिवारी बाई शिवारी, बैलाची जोडी बाई खिल्लारी खिल्लारी. माहेर खुलासाचा तो आहेर, माहेराचा तो सुखाचा खुलावा आहेर. माझ्यावरती माया बहिणीची, माझ्यावरती माया भाऊ बहिणीची. आठवण येते मला आईची, आठवण येते मला आईची. वासराला ओढ जशी गाईची, आठवण येते मला आईची, आठवण येते मला माहेराची, आठवण येते मला माहेराची. माहेराच्या वाटेने फुल जाई जुईची, वासराला ओढ जशी गाईची. आठवण येते मला आईची, आठवण येते मला माहेराची, आठवण येते मला माहेरच्या प्रेमाची. धनाई पुणे माता की जय.